लग्नानंतर होईलच प्रेम वजा पुढील भागाचा संक्षिप्त सारांश. माणिनीच्या कठोर वागण्यामुळे मिथुन काकांना संशय येतो आणि काव्या गेस्ट हाऊसमध्ये का गेली हे जाणून घेण्यासाठी ते तिच्याशी बोलतात. मिथुन काका काव्याला विचारतात तेव्हा ती अभ्यासाचे कारण देते, पण मिथुन काकांना ते पटत नाही. ते तिला सांगतात की त्यांना जीवा आणि तिच्याबद्दल सर्व काही माहीत आहे, जे त्यांना जीवाच्या वाढदिवसाला कळले होते. यावर काव्या सत्य उघड करते. माणिनी आईंना तिच्या लग्नाअगोदरच्या अफेअरबद्दल समजले आहे. त्यांना वाटते की ते अफेअर अजूनही चालू आहे आणि त्यांनी काव्याला तो मुलगा समोर आणायला सांगितले आहे. काव्या सांगते की ती हे करू शकत नाही, कारण तो मुलगा दुसरा कोणी नसून जीवाच आहे. हे ऐकून मिथुन काका तिला आधार देतात आणि काळजी न करण्यास सांगतात. यानंतर मिथुन काका माणिनीकडे जातात. ते माणिनीला सांगतात की तिला काव्याबद्दल जे वाटते आहे ते खोटे आहे. ते खात्री देतात की काव्याने लग्नानंतर भूतकाळातील प्रेमाचा त्याग केला आहे आणि ती पारची फसवणूक करणार नाही. ते इशारा देतात की सत्य कळल्यावर तिच्या पायाखालची जमीन सरकेल. माणिनी मात्र म्हणते की तिने काव्याला त्या मुलाकडून गुलाब घेताना पाहिले आहे. तेव्हा मिथुन काका तिला आठवण करून देतात की काही गोष्टी केवळ योगायोग असतात. माणिनीच्या प्रश्नानंतर मिथुन काका तिला शपथ देऊन सांगतात की काव्याचा बॉयफ्रेंड दुसरा कोणी नसून जीवाच होता. हे ऐकून माणिनीला धक्का बसतो. मिथुन काका तिला सांगतात की तिचा स्वतःच्या मुलावर आणि संस्कारांवर तरी विश्वास आहे ना? याचा अर्थ काव्यावरील सगळे आरोप खोटे होते. शेवटी माणिनी काव्याला भेटते, गैरसमज दूर झाल्याबद्दल तिची माफी मागते आणि विषय संपवते. प्रेक्षकांनो, मालिकेत येणारा हा मोठा ट्विस्ट तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा.